लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव, सिंधू, सावी पुन्हा घरी येतात आणि त्यांना बघून विनूला खूप आनंद होतो. विनू राघवला विचारतो की बाबा, आता सावी आपल्यासोबत इथेच राहणार का? आणि त्यावर राघव सांगतो, हो विनू, आता सावी इथेच राहणार. आणि ते ऐकून विनूचा आनंद गगनात मावेनासा होतो. मात्र राणी आणि रुक्मिणीला मोठा धक्का बसतो. राणी खूप चिडलेली असते. ती म्हणत असते की राघव, तू असा निर्णय कसा घेऊ शकतो? पण राघव तिला स्पष्टपणे सांगतो की सावी माझी मुलगी आहे आणि ती याच घरात राहणार. पण त्यावेळी रेश्मा म्हणते की सावी तुमची मुलगी आहे याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? आणि त्यावर राघव चिडून म्हणतो की पुन्हा हा प्रश्न मला सिंधूला किंवा सावीला विचारला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील हे लक्षात ठेवा. आणि ते ऐकून रेश्मा गप्प बसते. आणि मग त्यानंतर राघव सगळ्यांना सांगतो की मी आणि सिंधूने सावीचं को पॅरेंटिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यांचा हा निर्णय ऐकून रत्नाकर, राजश्री आणि रिषभला खूप आनंद होतो. रिषभ म्हणत असतो की दादा, तू उत्तम निर्णय घेतला आहे. तर रत्नाकर देखील राघवचं कौतुक करत म्हणत असतो की हो राघव, तू खरंच उत्तम निर्णय घेतला आहे, तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. पण रुक्मिणी म्हणते की मला हा निर्णय मान्य नाही. आणि त्यामुळे रत्नाकर तिला विचारतो की काय झालं वहिनी, काय प्रॉब्लेम आहे? पण त्यावेळी रेश्मामध्ये म्हणते की काका, तुम्हाला असं वाटत नाहीये का तुम्ही सावी आणि सिंधूसाठी काकूंना उलट उत्तर देत आहात? आणि त्यावर रत्नाकर वैतागून म्हणतो की मला असं काही वाटत नाहीये, तू प्लीज मध्ये मध्ये बोलू नको. आणि त्यामुळे रेश्मा गप्प बसते. राणी मात्र मनाशी म्हणत असते की सिंधूने मला प्रॉमिस केलं होतं की ती आणि सावी पुन्हा कधीच या घरात येणार नाही, पण सिंधूने तिने मला दिलेलं प्रॉमिस मोडलं. तिच्यासाठी मी राघवचा वाईटपणा घ्यायला सुद्धा तयार होते, पण तिनेच माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तर इकडे रुक्मिणी राघवला म्हणत असते की राघव, तुझा हा निर्णय मला अजिबात मान्य नाही आणि मुळात ती सावी तुझी मुलगी आहे याचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? आणि त्यावर राघव म्हणतो, हो आहे माझ्याकडे पुरावा, कारण सिंधूने मला सांगितलंय सावी माझी मुलगी आहे आणि सिंधू कधीच खोटं बोलत नाही. पण रुक्मिणी म्हणते की हा पुरावा मला मान्य नाही. तर राघव म्हणतो, मग तो तुझा प्रश्न आहे, माझा नाही. आणि मग त्यानंतर रुक्मिणी म्हणते, ठीक आहे माझं जाऊ दे, पण राणीचं काय? जर तिला पुरावा हवा असेल तर? त्यावर राघव म्हणतो की मी तिलासुद्धा हेच सांगेल. मात्र रुक्मिणी म्हणते की राणी तुझी बायको आहे आणि आता तुझी अपेक्षा असणारच की तुझ्यासोबत तिनेसुद्धा तुझ्या त्या मुलीला सावीला सांभाळावं.
त्यामुळे तिच्या प्रश्नांची उत्तरं देणं तुला गरजेचं आहे. आणि त्यामुळे राघव राणीला विचारतो की बोल राणी, तुला हा माझा निर्णय मान्य आहे की तुला सुद्धा पुरावा हवा आहे? पण राघवचं बोलणं ऐकून रुक्मिणी म्हणते की तू तिला शांतपणे विचारतोय की धमकी देतोय? त्यावर राघव म्हणतो की काकू तू प्लीज आमच्यामध्ये पडू नको. आणि मग तो पुन्हा राणीला विचारतो की बोल राणी, तुला सुद्धा पुरावा हवा आहे का? आणि त्यावेळी राणी मनाशी म्हणत असते की काकूंचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण आता जर मी राघवला विरोध केला तर तो त्या सावीसाठी सिंधूसोबत राहायला जाईल आणि जर तसं झालं तर ते मला चालणार नाही. त्यामुळे आता मला त्याला साथ द्यावीच लागेल, म्हणजे कदाचित मला त्याच्याही जवळ जाता येईल. आणि मग ती राघवला म्हणते की तू जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे, मला कोणताही प्रॉब्लेम नाही. आणि ते ऐकून राघवला आनंद होतो, रत्नाकर आणि राजश्रीला सुद्धा आनंद होतो. रुक्मिणीला मात्र मोठा धक्का बसतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती ओरडून चिडून म्हणत असते की राणी अगं हे काय बोलतेस तू, स्वतःच्या पायावर कुऱ्हाड का मारून घेते? आणि मग त्यानंतर ती या सगळ्याचा दोष सिंधूला देत म्हणते की हे सगळं काही तुझ्या दुटप्पी वागण्यामुळे होत आहे. एकीकडे तू तुझा स्वाभिमान मिरवत म्हणत असते ना की मी या घरात राहणार नाही, आणि आता मात्र लाचारासारखी पुन्हा आमच्याच दारात उभी आहेस. आणि नेमकं कशासाठी चाललं आहे हे सगळं? तुला आमच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा हवा आहे का? आणि त्यावर सिंधू चिडून म्हणते की माझा स्वाभिमान आजही माझ्यासाठी महत्त्वाचाच आहे, त्यामुळे मी तुम्हाला शेवटचं सांगते की मी आणि सावी या घरात राहणार नाही, आम्ही पुण्यातच राहणार आहोत, मात्र वेगळं घर घेऊन. आणि राघवला जेव्हा इच्छा होईल तेव्हा ते सावीला भेटण्यासाठी तिथे येऊ शकतात. आणि सिंधूचं ते उत्तर ऐकून राणी आणि रुक्मिणी आश्चर्याने एकमेकींकडे बघतात. तर सिंधू रुक्मिणीला म्हणते की आणि तुमच्या प्रॉपर्टीमधून मला दमडीसुद्धा नको आहे, त्यामुळे हे असे विचार पुन्हा करू नका. आणि सिंधूचं ते उत्तर ऐकून रुक्मिणी गप्प बसते. तर सिंधू राघवला म्हणते की आम्ही फक्त आजची रात्र इथे राहू, उद्या सकाळी आम्ही आमच्या नवीन घरी निघून जाऊ. आणि मग त्यानंतर ती तिच्या रूममध्ये जाते. तर राघव रुक्मिणीला म्हणत असतो की सावी माझी मुलगी आहे, तिचा आणि तिच्या आईचा या घरात झालेला अपमान मी सहन करणार नाही. घरातील इतर लोकांना जो मान मिळतो, जशी वागणूक मिळते तीच त्या दोघींनाही मिळायला हवी. आणि मग त्यानंतर तो सुद्धा तेथून निघून जातो. घडलेल्या प्रकारामुळे रुक्मिणी मात्र खूपच चिडलेली असते. त्यानंतर संध्याकाळी सावी झोपलेली असते. सिंधू तिच्याकडेच बघत घडलेल्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते. दुसरीकडे राघवसुद्धा बाल्कनीत उभा असतो. घडलेल्या सगळ्या घटनांचा तोही विचार करत असतो. ते दोघेही त्यांच्या जुन्या आनंदाच्या क्षणांमध्ये हरवून गेलेले असतात. आणि मग त्यानंतर त्यांना आठवतं की राजश्रीने त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं असतं की सावी इतके दिवस वडिलांच्या प्रेमासाठी तडफडत होती आणि आता जर तिला वडिलांचं प्रेम मिळालं आहे तर तिने आईच्या प्रेमासाठी तडफडावं का? आणि मग ती स्पष्टपणे राघव आणि सिंधूला सांगते की तुम्ही तुमच्यातील इगो, भांडण बाजूला ठेवा आणि सावीसाठी एकत्र या. जोपर्यंत तुम्ही हे करत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सावीशी बोलू देणार नाही, कारण तुमच्यामुळे तिच्या डोळ्यात जर पाणी आलं तर मी ते सहन करणार नाही. आणि मग त्यानंतर ती सावीजवळ जाते तर राघव आणि सिंधू दोघांनाही आपली चूक लक्षात येते. ते दोघेही एकमेकांना सॉरी म्हणून एकमेकांची माफी मागतात. राघव म्हणत असतो की सिंधू मला माफ कर, मी खूप चुकीचा वागलो. तर सिंधू म्हणत असते की तुम्हीसुद्धा मला माफ करा, सावी तुमची मुलगी आहे ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवून ठेवायला नको होती. तर राघव विचारतो, पण सिंधू तू असं का केलं, मला प्लीज कारण सांग. तर सिंधू म्हणते की तेच कारण आहे, मला असं वाटत होतं की तुम्ही इतके दिवस मला शोधायला का येत नाही आणि मग जेव्हा तुम्ही दहीगावला आलात मला खरं कारण समजलं, मग तेव्हाच मी ठरवलं की सावी तुमची मुलगी आहे ही गोष्ट तुम्हाला कधीच सांगायची नाही. आणि ते ऐकून राघवला खूप वाईट वाटतं. तर सिंधू म्हणत असते की राघव, मला सगळ्यात मोठा धक्का तेव्हा बसला होता जेव्हा मला समजलं की ज्या मधुताईंमुळे मी घर सोडून गेले त्यांच्याशीच तुम्ही लग्न केलं आणि मला भीतीही वाटत होती की जर तुम्हाला सावीबद्दल समजलं तर तुम्ही तिला माझ्यापासून. आणि सिंधूचं वाक्य पूर्ण होण्याच्या आतच राघव म्हणतो की हो सिंधू, मी सुद्धा तीच चूक केली, सावीला तुझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्यावर विश्वास ठेव, मी पुन्हा कधीच अशी चूक करणार नाही. आणि मग ते दोघेजण मिळून सावीचं को पॅरेंटिंग करण्याचा निर्णय घेतात आणि ते दोघेजण काही गोष्टीसुद्धा ठरवतात, जसं की सिंधू राघवला सांगते की मी पुण्यातच राहील पण तुमच्या घरी राहणार नाही, पण जेव्हा तुम्हाला सावीला भेटायचं असेल तेव्हा तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. तर राघवसुद्धा तिला सांगतो की आणि जेव्हा मला सावीला घरी घेऊन जावंसं वाटेल तेव्हा मी तिला घरी घेऊन जाईल, घरात कोणीही कधीही तिला काहीच बोलणार नाही याची काळजी मी घेईल. आणि मग त्यानंतर ते दोघे एकमेकांना प्रॉमिस करतात आणि घरी जातात. तर दुसरीकडे रुक्मिणी रत्नाकर घडलेल्या गोष्टींचा विचार करत बसलेले असतात आणि त्यावेळी ऋतुजा मुद्दाम नाटक करत रुक्मिणीला म्हणत असते की वहिनी साहेब, मला तर अजूनही असं वाटत नाहीये की ती सावी आपल्या राघवची मुलगी आहे. पण रत्नाकर आणि राजश्री तिला स्पष्टपणे सांगतात की सावी आमची नात आहे आणि ती इथेच राहणार. आणि मग त्यानंतर रुक्मिणी सिंधूविषयी काहीतरी वाईट साईट बोलत असते, त्यामुळे तिचे आणि अन्वीचे वाद होतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू अन्वीला समजावते की मधुताई इतक्या लवकर सावीला ॲक्सेप्ट करणार नाही, आपण त्यांना थोडा वेळ द्यायला हवा. तर दुसरीकडे राघव मधुला म्हणत असतो की तुझ्यामुळे आम्ही आमचा मुलगा गमावला, मी माझी बायको गमावली, पण आता मी माझ्या मुलीला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.